मित्रांनो, ऑनलाईन दुनियेमध्ये ऑनलाईन कामे करण्यासाठी तुमच्याकडे लॅपटॉप आणि कम्प्युटरच असलं पाहिजे असं नाही आहे. भरपूर अशी कामे आहेत जे की तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. बस ते कसं करायचं हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. नमस्कार मित्रांनो, मी सोमनाथ स्वागत करतोय तुमचं आपल्या Som Marathi Support या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये जर घरकुल भेटलेलं नसन आणि तुम्ही ग्रामपंचायतमध्ये डॉक्युमेंट जमा केला असाल, जेव्हा मित्रांनो तुम्ही डॉक्युमेंट जमा करत होता तेव्हा तुम्ही जो अकाउंट नंबर दिला होता मित्रांनो, त्या अकाउंट नंबरने तुम्ही तुम्हाला घरकुल भेटलेलं आहे किंवा नाही हे चेक करू शकता. आणि ते कसं करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. जर तुम्ही डॉक्युमेंट ग्रामपंचायतमध्ये पंचायत समितीमध्ये जर तुम्ही डॉक्युमेंट जमा केला असाल मित्रांनो, जे बँक अकाउंट नंबर दिला होता तो अकाउंट नंबर तुमच्यासोबत ठेवायचा आहे मित्रांनो. आता तो आपल्याला चेक करण्यासाठी लागणार आहे. तो चेक कसं करायचं तर सर्वात पहिलं तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक भेटणार आहे, त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. या पेजवरती आल्याच्यानंतर सिम्पली हे जे ॲडव्हान्स सर्च जे ऑप्शन दिलेलं आहे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ही संपूर्ण प्रोसेस मित्रांनो मी मोबाईलवरून करून दाखवतोय, कारण मित्रांनो भरपूर जणांकडे लॅपटॉप कम्प्युटर असेल असं नाही मित्रांनो. ज्यांच्याकडे स्मार्टफोन आहे मित्रांनो ते सुद्धा ही पद्धत वापरून चेक करू शकतात. त्यामुळे मित्रांनो सर्वांना याचा फायदा व्हावा, त्यामुळे मोबाईलवरती मी करून दाखवत आहे. तर सिम्पली ॲडव्हान्स सर्च या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲडव्हान्स सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. ही स्क्रीन फुल दिसत नाहीये, मोबाईलवर करून दाखवतोय त्यामुळे मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे थोडंसं साईडला आल्याच्यानंतर इकडे काही ऑप्शन आहेत, तर हे ऑप्शन आपल्याला सर्वात पहिलं भरून घ्यायचं आहे. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकताय इथे स्टेटचं जे ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर इकडे साईडला डिस्ट्रिक्ट आहे, त्यानंतर ब्लॉक आहे, त्यानंतर स्कीम दिलेला आहे आणि गावाचं नाव तुम्ही इकडे पाहू शकता. अशा प्रकारे डिस्ट्रिक्ट पंचायत फायनान्शियल इयर हे आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सर्वात पहिले मी ते सिलेक्ट करून घेतो. स्टेटवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता आपलं राज्य आपल्याला निवडून घ्यायचं आहे. मी आपलं राज्य सिलेक्ट करतोय. राज्य सिलेक्ट केल्याच्यानंतर अशा प्रकारे साईडला यायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुमचा जो डिस्ट्रिक्ट आहे मित्रांनो तो डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी सिलेक्ट करून घेतोय. त्यानंतर इकडे पाहू शकता ब्लॉक आलेला आहे. आता तुम्ही तो जिल जो जिल्हा सिलेक्ट केलेला आहे त्यामधील ब्लॉक म्हणजे तालुके हे येणार आहेत, यावरती तुम्ही तुमचा तालुका सिलेक्ट करून घेऊ शकता. तालुका सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो सिम्पली अशा प्रकारे यायचं आहे आणि इथे आपल्याला पंचायत म्हणजेच आपल्या ग्रामपंचायत कोणची आहे त्या ग्रामपंचायतीचं नाव तुम्हाला अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला दाखवलं जाईल, तर मी सिलेक्ट करून घेतोय. आता सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो आता तुम्ही इथे पाहू शकता मी स्टेट सिलेक्ट केलेला आहे, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, पंचायत सुद्धा सिलेक्ट केलेला आहे. आता सिम्पली स्कीमचं जे ऑप्शन दिलेलं आहे तुम्ही इथे पाहू शकताय, या स्कीमवरती क्लिक करायचं आहे. स्कीमवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकताय इथे भरपूर योजना आहेत मित्रांनो. या योजनेपैकी तुम्ही कोणत्या योजनेसाठी फॉर्म भरलेला आहे ती योजना तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मित्रांनो प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना सुद्धा दिलेला आहे, त्यानंतर पारधी आवास योजना दिलेला आहे, A I A Y new construction सुद्धा दिलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या योजना आहेत. तर यामध्ये मित्रांनो मी एक योजना सिलेक्ट करतोय, रमाई आवास योजना. तर यावरती क्लिक करतोय मित्रांनो. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय आता सिम्पली आपल्याला तुमचा अकाउंट नंबर म्हणजे ज्यांचं मित्रांनो ज्यांनी डॉक्युमेंट पंचायत समिती किंवा ग्रामपंचायतमध्ये दिले होते त्यांचं अकाउंट नंबर तुम्हाला इकडे साईडला यायचा आहे आणि इथे टाकून घ्यायचं आहे. थोडंसं वरती येतो मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय इथे एक वेळेस पाहून घ्या मित्रांनो, इथे खाली काहीच नाहीये. तर आता इथे पाहू शकताय हे जे अकाउंट नंबर जे दिलेला आहे यामध्ये आपल्याला त्यांचा अकाउंट नंबर टाकून घ्यायचा. मी टाकून घेतोय.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती भरून घ्यायचं आहे. मी माहिती भरलेला आहे. थोडंसं झूम आउट करतो मित्रांनो. मी झूम आउट केलेला आहे मित्रांनो तुम्हाला क्लिअरली दिसण्यासाठी. तर संपूर्ण माहिती तुम्ही इथे पाहू शकताय. स्टेट, डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, पंचायत आणि स्कीम नेम निवडल्याच्या नंतर इथे अकाउंट नंबर सुद्धा निवडलेला आहे. आता सिम्पली सर्च जे ऑप्शन दिलेला आहे मित्रांनो, या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. जे मी अकाउंट नंबर टाईप केलं होतं मित्रांनो, त्यांना घरकुल हे भेटलेलं आहे मित्रांनो. तुम्ही इथे पाहू शकता त्यांचं नाव आलेलं आहे, बेनिफिशरी I D आलेला आहे, बेनिफिशरी नेम आलेला आहे मित्रांनो, बी पी एल नंबर आलेला आहे, त्यानंतर हाऊस स्टेटस सुद्धा दाखवलेला आहे, त्यानंतर सँक्शन नंबर सुद्धा दाखवलेला आहे आणि रिलीज केलेली अमाऊंट सुद्धा इथे दाखवली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही तुमचं बँकेचं अकाउंट नंबर टाकून सुद्धा तुम्ही तुम्हाला घरकुल भेटलेलं आहे किंवा नाही हे चेक करू शकता. ज्यांना भेटलेलं आहे मित्रांनो, त्यांचं नाव दाखवलं जाईल मित्रांनो आणि ज्यांना भेटलेलं नाही आहे मित्रांनो, तिथे नो बेनिफिशरी फाउंड असं मॅसेज हायलाईट केला जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने घरकुल आलेलं आहे किंवा नाही हे अकाउंट नंबर टाकून तुम्ही चेक करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.